छत्रपती संभाजी राजांचं संगमेश्वर कसबा येथे भव्य दिव्य ज्यामध्ये राष्ट्रीय दर्जाचं स्मारक आता उभारण्याची घोषणा दिलेली आहे. सामान्य शेतकऱ्यांपासून सगळ्यांना खूप न्याय देणारा.
आपल्यासोबत आहेत आमदार शेखर निकम सर. सर, राज्याचा अर्थसंकल्प सादर झालाय, याबद्दल काय सांगा?
राज्याचा अर्थसंकल्प सामान्य शेतकऱ्यांपासून सगळ्यांना खूप न्याय देणारा, निश्चितपणे काही बाबींचा समावेश अजून त्यामध्ये निश्चितपणे पुढच्या गोष्टीत होईल. परंतु आज ज्या योजना आपण चालू केल्यात, विशेषतः मुलींचं शिक्षण असेल, महिलांच्या आरोग्याचं असेल, या सगळ्याला पूर्ण न्याय देण्याचं काम या महायुतीच्या शासनाने केलेलं आहे. त्यामुळे अतिशय सर्व बाजूने चांगल्या पद्धतीचा अर्थसंकल्प.
परंतु सर, विरोधकांकडून टीका करण्यात येते याच अर्थसंकल्पावर.
विरोधकांचं कामच आहे ना, किती चांगलं काम केलं ते धिक्कार करायचा, टीका करायचा. जरी चांगलं काम किती वाटलं त्यांना मनाला, तर त्यांची ती ड्युटी आहे, ती त्यांनी केलीच पाहिजे.
संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची घोषणा झाली आहे, याबद्दल काय?
ह्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम गेले काही दिवस सातत्याने आमचे पालकमंत्री उदयजी सामंत, योगेश कदम असेल, निलेश राणे असतील, नितेशजी राणे साहेब असतील, त्याचबरोबर प्रमोद जठार असेल, मी स्वतः असेल, आम्ही गेले काही दिवस ह्याच्या आधीपासूनच आम्ही त्याच्या मागे आहोत आणि आज त्या लढ्याला चांगलं यश आलेलं आहे. छत्रपती संभाजी राजांचं संगमेश्वर कसबा येथे भव्य दिव्य ज्यामध्ये राष्ट्रीय दर्जाचं स्मारक आता उभारण्याची घोषणा दिलेली आहे. आज आम्ही सगळेजण मनापासून आनंदी आहोत.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.